नमस्कार मंडळी, कसे आहात? स्वागत आहे तुमचं Brand Shetkari या यूट्यूब चॅनलवरती. मी शीतल आपलं पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करते. तर मंडळी, नवीन वर्ष चालू झालेलं आहे आणि नवीन वर्षामधील आज 9 तारीख आहे आणि या 9 तारखेला पाऊस पडतोय. आता हा पाऊस रात्री 3 पासून सुरुवात झालेली आहे आणि आताचा उघडलेला आहे. आता सकाळचे किंवा दिवसाचे वाजलेले आहेत, तुम्हाला दाखवते. 12 वाजून 9 मिनटं झालेले आहेत आणि वातावरण झालेलं आहे जणू काही सकाळ होते किंवा पहाट झालेली आहे असं वाटत आहे. चारी बाजूनी धुकट आलेलं आहे आणि एक थोड्याशा अंतरावरचं तुम्हाला काहीही दिसणार नाही आहे. तर आता या अवेळी आलेल्या पावसाबरोबरच मी तुम्हाला आपल्या शेतातील थोडीशी अपडेट देणार आहे. तर आपल्या शेतामध्ये आपण कोणकोणती पिके घेतलेली आहेत, त्यानंतरनं स्ट्रॉबेरीमध्ये आंतरपीक आपण कोणतं कोणतं लावलेलं आहे हे बघणार आहोत आणि आपल्या अप्सरा आहेत, शिवाय आपली ही शेतीभाती आहे हे दाखवण्याचा मी प्रयत्न करणार आहे. तर मंडळी, हा जो आपला प्लॉट आहे हा स्ट्रॉबेरीचा प्लॉट आहे आणि या स्ट्रॉबेरीची लागण आपण सप्टेंबरमध्ये केलेली आहे आणि डिसेंबरपासून आपण माल तोडायला सुरुवात केलेली आहे, म्हणजे जवळजवळ 1.5 महिना व्हायला आलेला आहे. तर आता तुम्हाला दाखवते आपलं जे प्लॉट आहे, पूर्ण प्लॉटमध्ये जे स्ट्रॉबेरी आहे त्या स्ट्रॉबेरीला दुसरा बहर आलेला आहे. त्याच्यामुळे काय झालेलं आहे की पांढरी पांढरी फुलं अख्ख्या बेडवरती आपल्याला दिसत आहेत. बघाल तुम्ही चारी बाजूने असं पांढरं पांढरं झाड दिसत आहे, म्हणजे स्ट्रॉबेरीचं जे रोप आहे तसं पांढरं पांढरं बहरलेलं दिसत आहे. आता मी तुम्हाला दाखवते आपल्या जे स्ट्रॉबेरीची क्वालिटी आहे ना, ती क्वालिटी कशी आहे हे मी तुम्हाला दाखवते. तर आता हे आपल्या स्ट्रॉबेरीचं झाड आहे आणि ही फळांची क्वालिटी आहे. तर आपण जी व्हरायटी लावलेली आहे त्या व्हरायटीचं नाव आहे मुरानो. तर त्याची जी फळाची क्वालिटी आहे ना, ती क्वालिटी एक नंबर आहे. मेन म्हणजे खायलासुद्धा गोड आहे. तर मंडळी, स्ट्रॉबेरीमध्ये आंतरपीक कोणते कोणते घेतले जाते हे मी तुम्हाला अगदी थोडक्यात सांगणार आहे. पहिलं म्हणजे वांगी, त्यानंतरनं कोबी, फ्लावर, टोमॅटो, कांदे, त्यानंतरनं लसूण, त्याचबरोबर तुम्ही कलिंगडाची आळीसुद्धा लावू शकता. त्यानंतरनं भोपळा आला, कोहळा आला, दुधी भोपळा आला, त्यानंतरनं जे बीट असतं ते बीट, अजून बरीचशी अशी आंतरपिकं घेतली जातात. मुळासुद्धा लावला जातो. त्यानंतरनं तुम्हाला सांगते काकडी लावली जाते. तर अशी बरीचशी आंतरपिकं ही स्ट्रॉबेरीमध्ये अगदी सहज आपल्याला घेता येतात. तर ते आता ती कशी लावलेली आहेत हे मी तुम्हाला दाखवते. ही आपण काय केलेलं आहे, बेडचं जी राहिलेली साईड आहे, कडेची साईड बाजूची, त्या बाजूच्या साईडला आपण सरसकट अशी वांगी लावलेली आहेत आणि वांग्यांची ग्रोथ खूप छानपैकी झालेली आहे. पण हे विक्रीसाठी नाही आहे, आपला जो परिवार आहे त्या परिवाराला देण्या घेण्यासाठी आपण ही लावलेली आहेत. खूप मोठा परिवार आहे. त्यानंतर आपण कलिंगडाची सुद्धा आळी लावलेली आहेत. आपण जी आळी लावलेली आहेत जसं की दुधी भोपळा, भोपळा, कोहाळा, त्यानंतर कलिंगड. तर बेड जिथे संपला जातो तिथे आपण ही आळी लावलेली आहेत. तर आता याच्यामध्ये बघाल तुम्ही कलिंगडाची आळी लावलेली आहेत. तर त्याला कलिंगड खूप छान प्रकारे पडलेले आहेत आणि बरीचशी कलिंगड इकडे अशी बांधावरती पडलेली आहेत. त्यानंतर हे कोहळ्याचं आळं आहे, हे इथे झाडावरती गेलेलं आहे, त्याला फुलं पडलेली आहेत. त्यानंतर आपण खुटावडा लावलेला आहे. आता खुटावडा बघाल तुम्ही, आपली जी अप्सरांची जाळी आहे त्या जाळीवरती खुटावडा गेलेला आहे. तर मंडळी, आपण राहतो डोंगराळ भागात, इकडं दगडी खूप जास्त प्रमाणात आहेत. तर ज्या दगडी आहेत त्या दगडांचा सुद्धा आपण वापर केलेला आहे. आता काय वापर केलेला आहे हे मी तुम्हाला दाखवते. आपण काय केलेलं आहे, बेड संपतो त्या बेडच्या संपलेल्या जागेमध्ये आपण बी लावलेला आहे आणि ते बी म्हणजेच कलिंगडाचं आळं या दगडावरती आलेलं आहे आणि या दगडाचा वापर आपण अशा प्रकारे केलेला आहे आणि या दगडावरती सुद्धा चांगली कलिंगडं पडलेली आहेत. त्यानंतर ना आपण कोहळ्याचं बी लावलेलं आहे आणि त्याला सुद्धा कोहळे खूप छानपैकी पडलेले आहेत. आता हा जो दगड आहे या दगडाचा सुद्धा आपण वापर करून घेतलेला आहे, जेणेकरून या दगडावरती ही आळी व्यवस्थित बसतात आणि याच्यावरती आपल्याला फळं सहज मिळून जातात. आणि एक आळा कोहळ्याचा जाळीवरती गेलेला आहे. आता त्यानंतर आपण दुसरं जे आंतरपीक घेतलेलं आहे तो आहे कांदा. तर आपण पाचवडवरून कांद्याची पात आणलेली, त्याचासुद्धा व्हिडिओ बनवलेला आहे. तर तो व्हिडिओ जर तुम्हाला बघायचा असेल तर आय बटनमध्ये आपण त्याची लिंक देऊ, तो व्हिडिओ तुम्ही बघू शकता. तर आपण आंतरपीक लावलेला आहे कांदा आणि कांद्याची सुद्धा ग्रोथ खूप चांगल्या प्रकारे झालेली आहे. कांदा खूप छानपैकी उंच झालेला आहे आणि मस्तपैकी त्याची वाढ झालेली आहे. आपण आता काय केलेलं आहे, जिथे जिथे जागा शिल्लक होती बेडच्या कडेला तिथे तिथे पाणी जात होतं, म्हणजेच स्ट्रॉबेरीच्या झाडाला सोडलेलं पाणी उपळा राहतो आजूबाजूला, तर त्या उपळ्याचा वापर करून आपण कोबीची आळी लावलेली आहेत आणि कोबीच्या आळ्यांनी सुद्धा खूप चांगली अशी बघा ग्रोथ केलेली आहे आणि एकदम हिरवीगार अशी दिसत आहे. आता तुम्हाला दाखवते, आपण मुळा लावलेला आहे, तर फ्लावरची सुद्धा आपण आळी लावलेली आहे. त्यानंतर आपण मिरची लावलेली आहे, बरेच ठिकाणी मिरची लावलेली आहे आपण. या बेडवरती जिथे जिथे स्ट्रॉबेरीची झाडं लावून जागा राहिलेली त्या जागेवरती आपण मिरचीची आळी लावलेली आहे. सरसकट तिकडे पण आपण मिरचीची आळी लावलेली आहे. त्याचबरोबर आपली ही जी मध्ये वाट आहे त्या वाटेमध्ये आपल्याला झाडांचा त्रास होऊ नये, शिवाय ही जागा जी पडून होती त्या पडीक जागेमध्ये आपण कोबीची आणि मुळा लावलेला आहे अगदी सरळ रेषेमध्ये आणि खूप चांगल्या प्रकारे उगवून आलेला आहे. तर जेवढा लागेल तेवढा भाजीपाला आपण लावलेला आहे, जेणेकरून जे कोणी आपल्याला आपल्या स्ट्रॉबेरीच्या शेतात ज्यांनासुद्धा यायची इच्छा असेल तर त्यांना आपण आपल्या शेतातील अगदी कमी प्रमाणात औषधं मारलेला भाजीपाला खाण्यासाठी आपण त्यांना सहज देऊ शकतो. अशा प्रकारे आपण भाजीपाला भरपूर प्रमाणात लावलेला आहे. तर आता मी स्ट्रॉबेरीची तुम्हाला ग्रोथ दाखवते. तर मंडळी, आपली जी व्हरायटी आहे ती व्हरायटीचं नाव आहे मुरानो आणि पहिला बहर येऊन गेलेला आहे आणि हा दुसरा बहर आहे. त्याच्यामुळे आपली स्ट्रॉबेरी एकदम अशी बघा पांढरी दिसते, म्हणजे फुलंच फुलं पडलेली आहेत. तर आता आपण काय करतो की जेवढं होईल तेवढं ऑर्गॅनिक करण्याचा प्रयत्न करतो, पण काय होतं आता या ढगाळ वातावरणामुळं पावसामुळं शक्यतो याच्यावरती रोग हे लवकर येऊ शकतात. म्हणून बाय चान्स आपण एखादी रासायनिक औषधांची फवारणी करतो. कशासाठी, समजा बुरशी आली किंवा करपा आला तर त्यांच्यापासून स्ट्रॉबेरीचं आपल्या रक्षण व्हावं किंवा स्ट्रॉबेरी आपली बचावी म्हणून आपण त्याची फवारणी करतो. मंडळी बघाल आपल्या स्ट्रॉबेरीला चारी बाजूनी फुलं आलेली आहेत. तर आता हे कशामुळे झालेलं आहे मंडळी माहिती आहे का तुम्हाला? तर आपण 100% ऑर्गॅनिक वापरण्याचा प्रयत्न करतो. म्हणजेच कसं आहे की जी खतं औषध आहे जी इतर शेतकरी जास्त प्रमाणात वापरतात तर ती आपण वापरत नाही, शक्यतो ऑर्गॅनिक वापरण्याचा प्रयत्न करतो. पण आता काय होणार आहे, हे जे ढगाळ वातावरण आलेलं आहे, हा जो पाऊस पडतोय रिमझिम रिमझिम, त्याच्यामुळे काय होणार आहे माहिती आहे का, आपल्या स्ट्रॉबेरीवरती बुरशीचा प्रादुर्भाव होणार आहे, त्यानंतर करप्याचा रोग येणार आहे. तर त्याच्यापासून रक्षण होण्यासाठी बाय चान्स आपण एखादी रासायनिक खतांची ह्याच्यावरती फवारणी करतो. बाकी तर जास्त करून आपण ऑर्गॅनिक करण्याचा प्रयत्न करतो. आता आपण या स्ट्रॉबेरीमध्येच गुजबेरी लावलेली आहे आणि गुजबेरीची सुद्धा खूप चांगली ग्रोथ झालेली आहे. तुम्हाला दाखवते या.
तर आता काय झालं, आपला हा जो बेड आहे हा बेड इथे संपला आणि इथे लागला दगड. मग या दगडाचा आपण वापर कसा केलेला आहे, इथं थोडीशी जागा शिल्लक होती, त्या जागेवरती आपण गुजबेरीचं एक रोपटं लावलेलं आणि त्याची सुद्धा ग्रोथ छानपैकी झालेली आहे आणि फुलं पडायला लागलेली आहेत गुजबेरीला. आता ही बघा अशी फुलं पडलेली आहेत गुजबेरीला आणि कुठे कुठे गुजबेरी आलेली सुद्धा आहे. ही फुलं पडलेली आहेत आणि ही गुजबेरी आलेली आहे. त्यानंतर आपला जो कलिंगडाचा आळा आहे तो सुद्धा चांगला झालेला आहे. कलिंगड खूप चांगल्या प्रकारे पडलेले आहेत. इथे एक पडलेला आहे, इथे एक पडलेला आहे, तिथे एक आहे, तिथे एक आहे. म्हणजे खूप छानपैकी ऑर्गॅनिक शेती केली तर होऊ शकते, एवढंच की खर्च तिला खूप जास्त प्रमाणात आहे. ऑर्गॅनिक शेती करून जो काही माल पिकवलेला आहे तो मार्केटमध्ये नेल्यानंतर काय होतं माहिती आहे का, जो इतर मालाचा रेट आहे त्याच रेटनुसार तो ऑर्गॅनिक मालसुद्धा खरेदी केला जातो. तर जो ऑर्गॅनिक माल आहे त्या ऑर्गॅनिक मालाचा रेट हा जरा जास्त असला पाहिजे, जेणेकरून जे काही भांडवल गुंतवलेलं आहे ते भांडवल निघल. अशा प्रकारे सरकारने याच्यावरती काही ना काहीतरी निर्णय घेतले पाहिजेत. या सरकारच्या चुकीच्या धोरणांमुळे ऑर्गॅनिक शेती आता कमी प्रमाणात शेतकरी करू लागलेले आहेत. आता ऑर्गॅनिकचा खर्च जर निघत नसला तर ऑर्गॅनिक करून काय फायदा होणार आहे, म्हणून शक्यतो आता शेतकरी रासायनिक खतं वापरून आपलं जे काही उत्पन्न निघेल ते उत्पन्न काढून आपलं घराचं किंवा आपल्या मुलांचं शिक्षण वगैरे असं भागवण्याचा प्रयत्न करतायत. तर मंडळी, स्ट्रॉबेरीबरोबर आपण एक दोन वावरांना गहू केलेला आहे, त्यानंतरनं थोडासा बटाटा लावलेला आहे आणि थोडासा पावटा लावलेला आहे. तेही कसं आपलं घरगुती जो भाजीपाला आहे तो खाण्यासाठी, जेणेकरून बाजारातून आपल्याला विकत आणायला लागू नये म्हणून, आणि जास्त करून आपण ऑर्गॅनिक करण्याचाच प्रयत्न करतो आणि आपली जी कोणी माणसं येतील त्यांनाही आपण पिशवी भरून आपला हा भाजीपाला देऊ शकतो. तर चला आपण बटाटा, पावटा आणि गहू बघूया. तर मंडळी, आता आपण आलेलो आहोत आपल्या अप्सरांच्या परिसरात. तर आता आपल्या अप्सरा बघा कशा चरतायत. आता य म्हणायची खोटी की अगदी कडेला येऊन उभ्या राहतील. य य य य य य य य य. बाकीच्या कुठे गेल्या बाकीच्या? आ मंडळी, पाऊस पडतोय आणि थंडगार वातावरण झाल्यामुळं काय झालेलं आहे की आपल्या अप्सरांना थंडी लागते म्हणून ते आतमध्ये बसलेले आहेत. तर आता आपण आपलं जे गहू, बटाटा, पावटा हे पीक बघणार आहोत. तर मंडळी, आता आपण आलेलो आहोत आपल्या गव्हाच्या शेतीकडं. तर आता आपण दोन वावरांमध्ये गहू लावलेला आहे आणि हा आपला गहू शेणखतावरती लावलेला आहे, म्हणजे सेंद्रिय गहू आहे आपला हा. तर या गव्हाची ग्रोथ बघा छानपैकी झालेली आहे आणि या गव्हामध्ये आपण आंतरपीक हरभरा घेतलेला आहे. आता हा बघा कडनं तुम्हाला हरभरा दिसेल आणि हरभऱ्याला आता फुलं पडत आहेत. खूप छान अशी गव्हाची आणि हरभऱ्याची ग्रोथ झालेली आहे. तर आता आमच्याकडं गव्हाची 10 ते 11 वेळा भिजवणी करायला लागते आणि काल रात्री 3 वाजल्यापासून पाऊस पडतोय, त्याच्यामुळं काय झालेलं आहे आपली एक भिजवणी वाचलेली आहे. तर परमेश्वराचे खूप आपल्यावरती उपकार आहेत. आता आपण जे आपले बटाट्याचं पीक आहे त्या बटाट्याच्या पिकाकडे जाऊया, चला.
तर मंडळी, हे आहे आपलं बटाट्याचं पीक. आता हा बटाटा आपला काढायला आलेला आहे, पण आपल्या स्ट्रॉबेरीच्या कामांमुळं वेळ भेटत नाही आहे. आणि हा आपण जो बटाटा लावलेला आहे त्या बटाट्याचं बियाणं आहे लाल कलरचं, म्हणजे आमच्या तिकडं काय म्हणतात की महाबळेश्वरी बटाटे बोलतात ह्या बटाट्यांना. तर हे लाल बटाटे आहेत आणि यांची चव एकदम वेगळीच लागते, म्हणजे एकदम निराळीच चव आहे. तर आता हे बटाट्याचं पीक आहे आपलं. हे बटाट्याचं पीक काढून झाल्यानंतर आपण याच्यामध्ये फरसबी लावणार आहोत. आणि हे फरसबी मेपर्यंत अगदी तुम्ही याच्या शेंगा खाऊ शकता, शिवाय मार्केटला तुम्ही विक्रीसाठी पाठवू शकता. फरसबीला चांगला बाजार भेटतो आणि सीझनवरती फरसबी जर लावलं तर खूप चांगले चार पैसे याच्यामधून सुटतात. तर आता आपण जो पावटा म्हणतात तो पावटा बघणार आहोत. तर मंडळी, आपण आहोत शेतकरी. आपल्या शेताभातात कुठेही कानाकोपरा रिकामा राहू नये याची आपण काळजी घेतो. आता मी काय केलेलं आहे, बटाट्याचे बेड आहेत, त्यानंतर बटाट्याच्या वरच्या साईडला जी जागा राहिलेली त्या जागेमध्ये मी असा पावटा लावलेला आहे, असा लाईनीनं पावटा लावलेला आहे आणि खूप छानपैकी त्याचीसुद्धा ग्रोथ झालेली आहेत आणि आता त्याला शेंगा पडणार आहेत. आता हे वरती जे आपलं छोटंसं टोपं म्हणतात आमच्या इकडे याला, तर या टोप्यामध्ये आपण पावटा लावलेला आहे आणि आता बघता बघता पावट्याला सुद्धा खूप छानपैकी फुलं पडलेली आहेत आणि शेंगा काही दिवसातच आता खायला येणार आहेत. तर हे असं आहे आमच्या शेतातील सर्व पिकांचं नियोजन. त्याचबरोबर आता ही पिकं निघाल्यानंतर उन्हाळी पिकं कोणती कोणती घेतली जातात हे सुद्धा आम्ही नवीन व्हिडिओमध्ये दाखवण्याचा प्रयत्न करणार आहोत. तुम्हाला जर आपल्या शेतातील भाजीपाला त्याचबरोबर स्ट्रॉबेरी खाण्याची जर इच्छा असेल तर नक्कीच आपल्या शेताला व्हिजिट द्या. आता कसं आहे, आपण आहोत शेतकरी. आपल्याला जर कोण फसवाफसवीचे कामं करत असेल तर अजिबात फसवाफसवीला बळी पडू नका. एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा की कुठली गोष्ट न कष्ट करता मिळत नाही. प्रत्येक गोष्टीला कष्ट करावे लागतात आणि कष्ट हे कधी कुणाला चुकलेले नाहीत. आपण आहोत शेतकरी, त्याच्यामुळे कुणाला घाबरायचं किंवा कोण काय बोलतं याच्यासाठी आपण आपलं काम हातातलं सोडून द्यायचं आणि माघार घ्यायची असं अजिबात करायचं नाही. सोशल मीडिया वापरायला शिका, त्याचबरोबर सोशल मीडियावरती आपले प्रश्न, समस्या, व्यथा हे मांडायला शिका. आणि सोशल मीडियावरती कसं आहे, आल्यानंतर बऱ्याचशा गोष्टी आपल्या शेतकऱ्यांना, दुनियेच्या म्हणजे समाजाच्या गोष्टी आपल्याला समजल्या जातात. सोशल मीडिया एक असा माध्यम आहे ज्याच्यातून कसं आहे ज्ञानाची देवाणघेवाण होते. त्याच्यामुळे सोशल मीडिया वापरायला शिका आणि सोशल मीडियावरती या. आज पाऊस पडतोय म्हणून आज काय स्ट्रॉबेरीचा आपला तोडा नाही आहे. त्याचबरोबर मुलं आपली शाळेत गेलेली आहेत आणि माझ्याकडं आज वेळ होता, तर म्हटलं तुमच्यासाठी थोडासा आज व्लॉग बनवण्याचा मी हा प्रयत्न केलेला आहे. तर व्लॉग तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमध्ये सांगा. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. पहिल्यांदा सांगते सबस्क्राईब करायला तुम्हाला. आणि व्हिडिओ आवडला की नाही हे कमेंटमध्ये सांगा. आवडला असेल तर नक्कीच दुसऱ्या शेतकऱ्यांपर्यंत शेअर करा आणि तुमचं प्रेम, सपोर्ट, सहकार्य सतत या शेतकरी कन्येच्या पाठीशी असंच राहू द्या. आणि हो, नवीन वर्षाच्या तुम्हाला खूप साऱ्या शुभेच्छा. मग लवकर भेटूया असाच एक नवीन व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत राम राम.